नमस्कार, कोरोची इथून ही सर्वात महत्त्वाची बातमी फक्त आपल्या Shivrajya News या चॅनलवरती. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. कोल्हापूर जिल्ह्यातील मौजे कोरोची येथे नुकत्याच पार पडलेल्या जिल्हा परिषद उमेदवार सानिका आवाडे यांच्या प्रचारसभेत कोरोची गावचे लोकनियुक्त सरपंच डॉक्टर संतोष भोर यांनी विकास कामाच्या मुद्द्यावर बोलताना म्हणाले की,
पंचायत समितीचे उमेदवार आदरणीय सनी ओवळकर यांच्या प्रचाराची कॉर्नर सभा आणि या इचलकरंजी विधानसभेचे माजी आमदार आणि माजी वस्त्रोद्योग मंत्री आदरणीय प्रकाश अण्णा आवाडे साहेब, 20 वर्षे आमदार प्रकाश अण्णा, 10 वर्षे आळवणकर साहेब आणि आता 5 वर्षे राहुल साहेब. आणि या गावाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम या मंडळीनेच केलं, लक्षात घ्या. त्यामुळे विरोधक काय म्हणले ते घराणेशाही आहे त्यांची, त्यांच्याच घरात सरपंच असल्यामुळं कॉमन आपले काही प्रश्न आहेत आणि ते सोडवण्यासाठी एका सुशिक्षित उमेदवाराची आपल्याला गरज आहे आणि म्हणून सानिकाताईंना मी समर्थन केलं, लक्षात घ्या. कारण कुणाच्या तर हातात सत्ता देऊ नका. मी जाता जाता एक उदाहरण देतो. मंत्रालयापर्यंत पोहोचवण्याचं काम सुद्धा आपण केलं. ह्या पाणी प्रश्नावरती या ठिकाणी 28 कोटीची पाणी योजना जर आपल्या गावामध्ये झाली तर हे 2052 पर्यंत जर या गावची लोकसंख्या 1.5 लाख झाली तरी सुद्धा आमच्या मायमाऊलीच्या डोक्यावरती घागर कधीही येणार नाही. एक दिवस आडाला ती पाणी पिईल अशी नियोजन आपण या पद्धतीने करतो आणि त्यासाठी आम्हाला सभागृहात असल्या उमदे नेतृत्वाची गरज आहे की ज्याला राजकीय वसा वारसा लाभलेला आहे, ज्याच्याकडे विकासाचं व्हिजन आहे, ज्याला विकास माहिती आहे आणि अशा माणसाच्या हातामध्ये सत्ता देण्यासाठी आपण या ठिकाणी या निवडणुकीमध्ये मतदान करायचं. दुसरा एक यांना कॉमन प्रश्न सांगतो की या गावामध्ये कचरा डेपो नाही मॅडम. या ठिकाणी सानिका आहे, तुम्ही ज्यावेळेस सभागृहात जाल तेव्हा माझी एक अपेक्षा आहे की या गावातला कचऱ्याचा प्रश्न सुटला पाहिजे. आम्हाला कचरा टाकायला जागा नाही. आमच्या सगळ्या महिला दंगा करते की कचरा कुठे टाकायचा आणि ग्रामपंचायतीने ज्या ठिकाणी कचरा डेपो उभा केलाय त्या ठिकाणी आमच्याकडे काही शेतकरी आमची मंडळी कोर्टात जाऊन त्याला स्टे आहे आणि म्हणून आम्ही कचरा उठाव करू शकत नाही. कचरा एक एक महिना दोन दोन महिना आहे त्या ठिकाणी पडून आहे आणि म्हणून हा आरोग्याचा प्रश्न आहे. राहुल साहेबांनी सुद्धा मला शब्द दिलाय की या निवडणुकीनंतर कचऱ्याचा प्रश्न आपण पायलट प्रोजेक्ट करून या सगळ्या ग्रामीण भागातल्या विधानसभेतल्या गावातला कचरा एकत्र करून त्याच्यावर प्रक्रिया करण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे आणि तो प्रश्न मी नक्की मार्गी लावणार आहे. म्हणून देखील तुम्ही मतदान करायचं आहे. मी शिक्षण या ठिकाणी आमच्या शाळा तुम्ही जिल्हा परिषदेच्या बघितल्या की जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये सानिकाताई परवा झेंडावंदनच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित झाले होते. आम्ही देखण्या शाळा केल्या. पट वाढवण्याच्या दृष्टीनं या एज्युकेशनमध्ये बदल, तुम्ही एक वेल एज्युकेटेड आहे, तुम्ही फॉरेनमध्ये शिक्षण घेतलाय आणि तुम्हाला शिक्षणाची अगदी मला वाटते 100% जाणं की भारतातलं शिक्षण सुद्धा त्या पद्धतीचं असलं पाहिजे आणि त्याच्यासाठी ह्या सगळ्या शिक्षण प्रणालीमध्ये शिक्षणामध्ये आमूलाग्र बदल करण्याची गरज आहे. कारण आज तुम्ही बघताय IIT असेल, नीट असेल, जेई असेल, जेई ॲडव्हान्स असेल, जेई मेन असेल, तो तर ह्या दोन मंडळींनीच या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं गावाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम केलंय. आदरणीय प्रकाशांना असतील, राहुल आवाडे साहेब असतील आणि आदरणीय हळवणकर साहेब असतील, त्यांनी खऱ्या अर्थाने या गावातले सगळे खड्डे बुजवण्याचं काम या वाढीव भागामध्ये आज रोज एक गल्ली या ठिकाणी या कोरोचीमध्ये निर्माण होते आणि त्यावरती रस्ता, गटर, स्ट्रीट लाईट, पाणी, निदान 80% कामं मला वाटते आता पूर्ण झालेत. माझ्या ग्रामपंचायतीवर अण्णा एक सुद्धा मोर्चा होतो कधी पेपरला कधी वाचलाय का कोरोची ग्रामपंचायतीवर मोर्चा आला? आणि त्याच्यामुळे अण्णा येणाऱ्या भविष्यामध्ये सुद्धा तुमच्यासारख्या जाणकार नेत्याची ह्या कोरोचीला गरज आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की या 5 तारखेला आपण सानिकाताईंना जिल्हा परिषद सदस्य म्हणून आणि सनी होळकरांना पंचायत समितीचा सदस्य म्हणून निवडून देण्यासाठी आपण कमळ या चिन्हावरती भरभरून मतदान करावं. आणि आता एक माझी जबाबदारी आहे, मी शिवसेनेचा आहे, तेव्हा काही माझा स्कार्फ या ठिकाणी धनुष्यबाणाचा. ताई, तुम्ही कमळाचा जरी निवडून आला तर स्नुषा बाकी तुम्ही शिवसेनेच्या होणार ना, त्यामुळे आमची जबाबदारी मोठी आहे. त्याच्यामुळं मोठ्या लीडनं तुम्ही निवडून याल ही आशा व्यक्त करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.